महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली जिल्ह्यात रविवारी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांची माहिती. संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दिलं होतं, ते पाळले नाही. त्यामुळे त्या आश्वासनांची तात्काळ पूर्तता करून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, या मागणीसाठी अमरावती येथे सुरू असलेल्या माजी आमदार बच्चू कडू यांच्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यात रविवारी दिनांक 15 जून रोजी ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडू यांनी अमरावती या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी उपोषणस्थळी जाऊन आलेले आहेत आणि त्यांनीच येत्या रविवार दिनांक 15 जून रोजी राज्यभर चक्काजामचा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्येही लक्ष्मीफाटा, इस्लामपूर, तासगाव, शिराळा, कडेगाव, विटा, आटपाडी, मिरज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन रविवारी सकाळी 10 वाजता सुरू करण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी असेल तर या कर्जमाफी आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हा. याच महायुती सरकारनं सत्तेवर येण्यापूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, मात्र ते पाळलेलं नाही. ते जर पदरात पाडून घ्यायचं असेल तर हे आंदोलन मोठ्या संख्येनं यशस्वी करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येनं या आंदोलनात सहभागी.